मग तुम्ही पाप केला असेल तर तुम्हाला त्याच्यातनं जावं लागेल. त्या ठिकाणी यमदूत असतात आणि ती यमदूत काय सांगतात की तुझं पुण्य मला दे आणि तू जहाजेमध्ये बस. पण आपल्याजवळ त्यावेळेस पुण्य नसतं. मग तो काय करतो, आपला जसं माशाला पकडतात तसं तो पकडतो आणि होडत होडत नेत असतो. का की आपल्याजवळ पुण्य नसतं. म्हणून आपल्याला पुण्य करायचं आहे, सतकर्म करायचं आहे. कारण कर्मच सोबत येणार आहे, दुसरं काही सोबत येणार आहे का? आपल्या घरचे कुठपर्यंत येतात? आपली पत्नी दरवाजाच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर येते ना, पुढे येते का? नाही येत. आपला मुलगा कुठपर्यंत येतो? स्मशानापर्यंत. आपले नातेवाईक कुठपर्यंत येतात? स्मशानापर्यंत. लग्न असतं तेव्हा कुठे असतात? पुढे असतात. मेल्यावरती कुठे असतात? मागे असतात. म्हणजे सुखामध्ये सर्व पुढे आणि दुःखामध्ये सर्व मागे असतात. म्हणून आपलं कोणीही नाही, आपणच आपली व्यवस्था करायची आहे.
सुख के
येत नाही. मग त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की तुम्हाला हा प्रवास करताना अनेक प्रकारचे दुःख तुम्हाला त्या ठिकाणी भोगायचे आहे. मग ते आपल्या पापाचा लेखाजोखा करतात, पाप आणि पुण्याचा. मग ते पण आपला मग कसं काय करतात ते? तर चित्रगुप्तानी दोन व्यक्ती सोडले आहेत, स्त्री आणि पुरुष. त्यांचं नाव काय आहे? श्रवण आणि श्रवणी. श्रवण काय करतो? पुरुष जे कर्म करतायत, चांगलं वाईट कुठलंही कर्म, त्याचा लेखाजोखा ते बघतात. आपण जे आता करतोय हे सुद्धा तिथे वरती लिहिलं जातंय की आज एवढे लोक या सभा मंडपात बसलेले आहेत, म्हणजे काय पुण्याचं काम करतायत. जो घरी बसला आहे हे घरी बसलेले आहेत. हा लेखाजोखा श्रवण आणि श्रवणी करत असतात आणि चित्रगुप्ताला जसेच्या तसं सांगत असतात. आणि ज्यावेळेस मग आपण त्या ठिकाणी जातो चित्रगुप्तापर्यंत, त्यावेळेस चित्रगुप्त म्हणतो की तू काय काय केलं. त्यावेळेस सुद्धा आपण तिथं खोटं बोलायला चुकत नाही. आणि मग तो त्यावेळेस आपला पिक्चर दाखवतो, बघ मग तुझे पिक्चर माझ्या जो सीडी जे तयार सांगतो. आणि मग तो सीडी आपली दाखवतो, मग आपण काय केलेलं आहे हे सर्व तो दाखवतो आणि आपल्या पापाचा लेखाजोखा त्या ठिकाणी होत असतो. मग पुण्य किती आणि पाप किती. आपल्याला हा मानव देह किती पुण्यावर मिळाला माहितीये का? फक्त 25% पुण्यावरती आपल्याला हा देह मिळालेला आहे. 75% आपण पापी आहेत. शरीराला काय म्हटलं गेलंय म्हणून माहितीये का? पापादी शरीर म्हटलं गेलंय. अनेक प्रकारचे पाप, कायिक, वाचिक, मानसिक, शारीरिक असे पाप करतो आपण. दररोज पाप होतो. परस्त्रीकडे वाईट नजरेने बघितलं, पाप झालं. कोणाची निंदा केली, पाप झालं. निंदा ऐकली, पाप झालं. वाईट दृश्य बघितलं, पाप झालं.
वाईट खाल्लं पाप झालं, वाईट प्यायले पाप झालं,
खोटं बोलले.
खोटं बोलले पाप झालं. असे अनेक पाप आपण काय करतो, दैनंदिन जीवनामध्ये करत असतो. हे दैनंदिन जीवनाचे झाले. मोठे पाप तर मोठे आहेत अजून, पण हे काय आहेत?
तुझे लाज होते.
जी 84 लक्ष येऊन ना ही अशी आपल्याला प्राप्त होत असते. मग 84 लक्ष म्हणजे काय, की चौ म्हणजे चार आणि लक्ष म्हणजे योनी. अशी 84 म्हणजे चार खाणी सांगितल्या आहेत. जारज, अंडज, उद्बीज आणि स्वदेश अशा चार खाणी सांगितल्या आणि त्या खाणींमध्ये आपला जन्म होतो आणि आपण ती भोग योनी सुद्धा आपण भोगत असतो. जारज म्हणजे काय? आईच्या उदरातनं किंवा प्राणी हा जारज. अंडज जो अंड्यातनं निर्मित होतो तो. उद्बीज झाडं झुडपं उगतात ना खालून. स्वदेश म्हणजे काय? जुवा, लिखा, गोचिळ्या या आपण घ्यायला जातो का? आपल्या डोक्यात तरी येऊन जातात कुठून पण. म्हणजे ही सुद्धा काय भोग योनी आहे. आणि या सर्व अशा भोग योनी आपण त्या ठिकाणी भोगतो आणि आपण आपला पाप संपवतो. आणि मग ज्यावेळेस पाप आणि पुण्य समसमान होतं तेव्हा आपल्याला पुन्हा मानव देह प्राप्त होत असतो. असा आपल्याला हा देह मिळालेला आहे, एवढा श्रेष्ठ देह आहे, तर याला आपल्याला कसं ठेवायचं आणि त्या ठिकाणी याच्या या देहाकडनं कसं कर्म करून घ्यायचं हे आपण आपला विचार आपण केला गेला पाहिजे. मग असं आपल्याला ही गती आता सांगितली. मग ह्या गतीमधनं जर तरायचं असेल तर काय करायचं? तुम्हाला जर वैकुंठापर्यंत भगवंताला पोहोचायचंय, आता हे सर्व सांगितलं की तुमची लेखाजोखा सर्व काही तुमचं घेतलं, पण मग आता याच्यातनं तुम्हाला तुमचा उद्धार करायचा आहे. मग काय सांगितलं? मग भगवंतांनी पुढे काय सांगितलं की अजामियाचं आख्यान सांगितलं. मग पुढे अजामियाचं आख्यान त्या ठिकाणी येत असतं. मग अजामियाने काय केलं? मग अजामिया एक ब्राह्मण होता, पंडित होता, ज्ञानवान होता. आणि कान्यकुब्जे द्विजा कश्चित यासी पतिराजमिला नाम्ना नष्ट सदाचारो दास्य संजर्ग दूषितः. की तो कान्यकुब्ज नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता आणि त्याचं नाव काय होतं? अजामेय असं त्याचं नाव होतं. आणि तो काय होता की त्या ठिकाणी महान पंडित होता, ज्ञानवान होता, अनेक प्रकारचे कर्मकांड चांगले करायचा आणि तो कर्म करत असता रोज पूजा अर्चा वगैरे सर्व काही तो करत असे. एके दिवशीची अशी घटना घडली की तो अजामिया त्याच्या वडिलांनी हवन सामग्रीसाठी वनात पाठवलं सामुग्री घेण्यासाठी आणि त्या ठिकाणी एक शूद्र स्त्री त्या रथक्रिया करत होती, ते त्यांनी बघितलं आणि त्याचं मन फिरलं आणि त्या स्त्रीच्या आसक्तीमध्ये तो अटकला. आणि तो रोज मग त्या स्त्रीला बघण्यासाठी रोज त्या वनामध्ये यायला लागला. आणि त्या वनामध्ये यायला लागला, वनामध्ये यायला लागला आणि अनेक प्रकारचे दुष्कार्य करायला लागला, दुष्कर्म करायला लागला, दारू प्यायला लागला, अनेक वाईट संगती त्याला लागायला लागल्या. मग का की त्यांनी म्हणजे जे वाईट दृश्य बघितलं तर त्याच्या मनामध्ये सदैव ते विचार चालू झाले. बघा, जशी दृष्टी तशी सृष्टी म्हटलेली आहे की आपल्या दृष्टीने आपण जे बघणार तेच आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे, तेच आपण करणार आहे. आणि त्याचं सतत चिंतन झालं होतं. म्हणून तुम्ही भगवंताची मूर्ती बघा, तुम्हाला भगवंताचं स्मरण होईल. तुम्ही वाईट बघितलं, वाईट गोष्टीचं स्मरण होईल. मग तसं त्यांनी काय केलं की ती वाईट गोष्ट त्यांनी बघितली आणि त्याच्या मनामध्ये ती वाईट गोष्ट त्या विचारांची यायला लागली आणि ती येत येत असताना मग तो त्या स्त्रीच्या मागे जायला लागला. शूद्र स्त्री होती. आणि मग त्या त्या अजामियाच्या वडिलांना वाटलं की हा वाईट कृत्य करायला लागला, याचा आपण काय करू, लग्न करून देऊ, म्हणजे जेणेकरून याला पत्नी मिळाल्यानंतर हा त्या मार्गाला जाणार नाही. परंतु तो मार्ग असा असतो की एक वेळ जर त्या मार्गाला तो अटकला की त्याला काही द्या तरी तो त्यातनं बाहेर येत नाही. आणि मग त्याचं लग्न केल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी तो त्याच्या स्त्रीकडे राहायला राहत नव्हता, तो तिकडेच जायला लागला. आणि मग एके दिवशी त्याच्या पत्नीला पण वाटलं की आपला पती आपल्याकडे येत नाही, तर ती सुद्धा एक दिवशी काय केली, माहेरी चालली गेली. आणि हा त्या शूद्र स्त्री बरोबर राहायला लागला आणि राहत राहत असताना तिच्याशी संसार त्या ठिकाणी करायला लागला. आणि संसार करत असताना त्या ठिकाणी त्यांनी लग्न केलं, त्याला मुलं बाळ सुद्धा झाले. मग लोकांनी त्याला कर्मकांड करण्यासाठी बोलवणं बंद करून दिलं की हा वाईट कृत्य करायला लागला. ब्राह्मणाला त्याचं आचरण सुद्धा पाळायचं आहे, नुसतं ब्राह्मण होऊन चालत, तुझं पूजापाठ करत असेल तर तुला तशा आचरणामध्ये राहावं लागेल. तू वाईट कृत्य करशील आणि लोक तुला बोलवतील, बोलवणार नाही. तुझं कृत्य चांगलं पाहिजे, आचरण चांगलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी त्याचं कृत्य वाईट झालं म्हणून त्याला काय केलं की पूजापाठ करायला बोलवणं बंद केलं, त्याला वाळीत टाकलं आणि तो मग तिकडे जंगलात राहायला लागला. गावाच्या बाहेर, वेशीच्या बाहेर काढून दिलं आणि तो वेशीच्या बाहेर राहायला लागला. मग असाच तो त्या स्त्री बरोबर राहायला लागला, राहायला लागला आणि मग तो काय करायला लागला की त्या ठिकाणी चोऱ्या माऱ्या करायला लागला. आणि असा एका दिवशी चोरी करायला गेला आणि चोरी करायला गेल्यानंतर त्या गावामध्ये साधू संत येतात आणि ते साधू संत आल्यानंतर ते साधू संत सांगतात म्हणजे हा जो असा मंदिराचा ओटा असतो, ते पूर्वीचे लोक चव्हाटा म्हणायची, की चव्हाट्यावरती लोक बसायचे असं म्हणायचे. आणि ते चव्हाट्यावरती पूर्वीच्या लोकांना म्हणायचे की चव्हाट्यावरती चावटच लोक बसतात असं म्हणायचे. आणि मग त्या ठिकाणी ते बसलेले होते आणि बसलेले असताना त्यांना विचारलं की या ठिकाणी कोणी ब्राह्मणाचं घर आहे का? मग त्यावेळेस त्यांनी काय केलं, मुद्दाम त्यांना माहिती की हा ब्राह्मणाला वाईट टाकलेलं आहे, आणि मुद्दाम त्यांनी काय केलं, म्हणे हो आमच्या गावामध्ये आजामेय नावाचा एक उत्कृष्ट ब्राह्मण आहे म्हणे, त्याचं घर तिकडे आहे, बोट दाखवून दिला. आता हे साधू संतांना काय घेणं देणं, ब्राह्मणाचं घर सांगितलं, ते गेले तिथं, गेले दारासमोर गेले, माई कोरान्न भिक्षांदेही. कोरान्न म्हणजे काय की न शिजवलेलं, शिजवलेल्या अन्नामध्ये दोष असतो आणि कोरान्नामध्ये दोष नसतो. म्हणून आपण दान धर्म ब्राह्मणाला करताना आपण काय करतो की त्या ठिकाणी आपण धान्य देत असतो, का की त्याच्यात दोष नसतो. म्हणून त्यांनी कोरान्न मागितलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला कोरान्न दे, आम्ही या ठिकाणी स्वयंपाक करू, जेवण करू, आजच्या दिवस आम्ही मुक्काम करू, आम्ही कुठे जातोय, काशीला यात्रेला जात आहोत, असं त्या साधू संतांनी सांगितलं. आणि मग त्यावेळेस त्या आजामियाच्या पत्नीने पण ऐकलं, त्यांना ते कोरान्न दिलं, चूल मांडून दिला. आणि चूल मांडल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी स्वयंपाक बनवला, जेवण केलं आणि रात्री कीर्तन सुद्धा केलं त्यांनी. आणि कीर्तन चालू असताना महा चोरी चपाटी करून आला आणि आल्यानंतर त्यांनी ते दृश्य बघितलं, अरे माझ्या घरी कीर्तन आणि कसं काय? त्याचं डोकं फिरलं आणि तो त्याच्या स्त्रीवरती संताप करायला लागला की तू त्यांना यूज कसं दिलं, त्यांना तू इथं बसूस कसं दिलं, त्यांना आपल्या इथं कीर्तनच करायला लावा का, की त्याची वाईट वृत्ती होऊन गेली होती ना. एवढा विद्वान पंडित होता पण त्याची वृत्ती फिरली म्हणून त्याला ते कर्म सुद्धा वाईट वाटायला लागलं. आणि मग त्यावेळेस ते कर्म वाईट वाटायला लागल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी त्या स्त्रीला काही काही बोलायला लागला आणि त्यांना हाकलायला सांगितलं की यांना आताच्या आता हाकलून दे. आणि त्यावेळेस मग त्यांनी काय केलं, साधू संतांनी सांगितलं हो आम्ही जातो पण आम्हाला काहीतरी दक्षिणा द्या, आम्ही कुठे जातोय, काशीला जातोय. मग त्यावेळेस तो काय बोलला, तू आत्ताच जा, उठा म्हणे, निघा, नाही तर तुमची इथंच काशी करून टाकेल म्हणे मी. तो काय म्हणतो की तुम्ही तिथं काशीला नाही, तुमची इथंच काशी करून टाकेल म्हणे, असं तो बोलतो. मग त्यावेळेस ते म्हणतात की घाबरू नको, आम्हीच तुला दक्षिणा देतो, तू नको देऊ आम्हाला, आम्हीच तुला दक्षिणा देतो, फक्त एक काम कर की तुझी पत्नी गर्भस्थ आहे आणि तिला आता मुलगा होणार आहे, कारण की तुला 9 कन्या झालेल्या आहेत आणि 10वा तुला मुलगा होणार आहे, आणि त्याचं नाव काय ठेव तू, नारायण, की नारायण नाव ठेव तू, असं त्याला सांगितलं. आणि ते साधू संत तिथून निघून गेले. आणि
आम्ही.